Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
यंदाचा सप्तरंग नाट्यगौरव पुरस्कार मुंबई येथील ज्येष्ठ नाट्यकर्मी अरूण कदम यांना जाहीर. 13 ऑक्टोबरला रंगणार शहरात सप्तरंग महोत्सव. अहमदनगर येथील सप्तरंग थिएटर्सच्या वतीने देण्यात येणारा सप्तरंग नाट्यगौरव पुरस्कार यंदा मुंबई येथील ज्येष्ठ नाट्यकर्मी अरूण कदम यांना जाहीर झालाय. अरूण कदम हे मागील 35 वर्षांपासून महाराष्ट्राच्या हौशी रंगभूमीवर लेखन, दिग्दर्शन आणि अभिनय तसेच तंत्रज्ञ या क्षेत्रात कार्यरत आहेत. रविवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी साजऱ्या होणाऱ्या सप्तरंग महोत्सवात कदम यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. तर सोमवार दिनांक 14 ऑक्टोबर रोजी नवोदित कलाकारांसाठी ज्येष्ठ नाट्यकर्मी कदम यांची कार्यशाळा होणार असून ते विविध विषयांवर मार्गदर्शन करणार असल्याची माहिती सप्तरंग महोत्सवाचे स्वागताध्यक्ष ज्ञानदेव पांडुळे आणि संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्याम शिंदे यांनी दिली. शहरातील यश ग्रँड हॉटेलच्या सभागृहामध्ये सप्तरंग थिएटर्सच्या 38व्या वर्धापन दिनानिमित्त सप्तरंग महोत्सव रंगणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर श्याम वसंत शिंदे, सप्तरंग थिएटर्स अहमदनगर या नाट्यसंस्थेचा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. एक अभिमानाची बाब अशी आहे की 1986 साली स्थापन झालेले या संस्थेचं कार्य गेले 38 वर्ष अखंडपणे चालू आहे. हौशी रंगभूमीवर हे काम करणं आव्हानात्मक आहे आणि तितकंच आनंदाचं देखील आहे. हे काम करताना, 38 वर्ष कार्य करताना, शेकडो पारितोषिकं मिळवताना, रंगभूमीची आराधना करताना आमच्या असं लक्षात आलं की माझ्यासारखी आणखी काही महाराष्ट्रभर काम करणारी चांगली मंडळी आहेत. त्या मंडळींना आपण जर सन्मानित केलं, व्यावसायिक क्षेत्रामध्ये नाव, प्रसिद्धी, पैसा मिळतच असतो, सिनेमात मिळतो, सिरियलमध्ये मिळतो, पण हौशी रंगभूमीवर म्हणावा असा राज्य पातळीचा सन्मान होत नाही. ह्या सगळ्या अनुभवातनं गेल्यानंतर मला असं वाटलं की आपण ही जबाबदारी छानपैकी आपल्या संस्थेच्या माध्यमातून घेऊया. म्हणून मग आम्ही सप्तरंग थिएटर्सच्या माध्यमातून असं ठरवलं की दर 2 वर्षातनं एकदा महाराष्ट्रातल्या एका रंगकर्मीला सप्तरंग नाट्यगौरव पुरस्कार द्यायचा. तो नगर जिल्ह्याबाहेरचा असावा, त्याचं 30-35 वर्षांपेक्षा नाट्यक्षेत्रात हौशी रंगभूमीवर काम असावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही त्यांच्याकडनं कुठलाही प्रस्ताव, फाईल काहीही मागवत नाही. कारण 38-40 वर्षात आम्हाला नाट्यक्षेत्रात काय काम चाललं हे चांगलं माहीत असतं. आमचं विश्वस्त मंडळ तेवढं जबाबदारीने काम करतं आणि मग अशा व्यक्तीची निवड झाल्यानंतर त्यांना आम्ही सप्तरंग नाट्यगौरव पुरस्कार देतो.
यापूर्वी आम्ही पहिल्यांदा मूळच्या औरंगाबादच्या आता पुण्यात असलेल्या नाट्यलेखक धनंजय सरदेशपांडेंना पुरस्कार दिला. त्यानंतर 2022 साली नांदेडचे नाथा चितळे या नाट्यकर्मींना पुरस्कार दिला. गेले 50 वर्ष ते कार्यरत आहेत. आणि आता यावर्षी आपण 2024 साली सप्तरंग नाट्यगौरव पुरस्कार देतोय तो मुंबईचे अरूण कदम यांना. हौशी रंगभूमीवर एक लेखक म्हणून, नाट्यलेखक म्हणून, दिग्दर्शक म्हणून, अभिनेता म्हणून आणि तंत्रज्ञ अर्थात प्रकाश योजनाकार आणि नेपथ्यकार म्हणून गेली 35 वर्ष ते कार्यरत आहे. BMCC Mumbai येथून ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून रिटायर्ड झालेले आहे. हौशी रंगभूमीवर एवढं प्रदीर्घ काम करणाऱ्या अरूण कदम यांना पुरस्कार देणं ही सप्तरंगाच्या दृष्टीनं अभिमानाची बाब आहे, सप्तरंगाचं नाव उंचावणारी बाब आहे. आणि असा हा पुरस्कार वितरणाचा समारंभ यावर्षी 13 ऑक्टोबरला आहे. 13 ऑक्टोबरला अहमदनगरच्या यश ग्रँड हॉटेलमध्ये हा कार्यक्रम सायंकाळी 5 ते 9 होणार आहे. आपल्या सर्वांना विनम्र अभिवादन, विनम्र विनंती आहे की आपण सर्व रसिकांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावं. धन्यवाद.
मी ज्ञानदेव दत्तात्रय पांडोळे या सप्तरंग थिएटरच्या महोत्सवाचा मी स्वागताध्यक्ष आहे. या सप्तरंग थिएटर हे गेली 35 वर्षापासून डॉक्टर श्याम शिंदे अतिशय जोमाने काम करतात. त्यांनी आत्तापर्यंत दिग्दर्शक आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे नट तयार केलेले आहेत. खरं तर नगर शहराला ही नाट्यक्षेत्राची मोठी परंपरा आहे. आपल्याकडे शाहू मोडक, सदाशिव अमरापूरकर, मामा तोडमल हे असे दिग्गज नट होऊन गेलेले आहेत. त्यामुळे हीच परंपरा डॉक्टर श्याम शिंदे पुढे चालवत आहे. यावर्षी सप्तरंग थिएटरचा उत्सव साजरा होत आहे. त्या उत्सवाचं खरं तर मी स्वागताध्यक्ष आहे. मी या चळवळीला पाठिंबा देण्यासाठी, त्यांना सपोर्ट करण्यासाठी मी अतिशय तळमळीने काम करत आहे. मी नगरच्या जनतेला आवाहन करतो, इथल्या रसिक जनतेला, की आपण या सप्तरंग महोत्सवाचा आस्वाद घ्यावा. 13 तारखेला यश ग्रँड येथे 5 वाजता हा कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमात ज्यांनी नाट्यक्षेत्रात काम केले त्यांना पुरस्कार दिले जाणार आहेत. दुसऱ्या दिवशी 14 तारखेला CSRDमध्ये एक वर्कशॉप आहे, तो पण सगळ्यांनी खरं तर जॉईन व्हावं तिथं आणि त्याचा वर्कशॉपचा आपण लाभ घ्यावा. मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण ह्या दोन्ही दिवशी हजर राहावं ही विनंती.
प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar News 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.